नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी विकास कराळे. आज आपली जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली आहे आणि GMCमध्ये आज जे चॅप्टर विचारलेले आहेत, जे प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नामध्ये मराठी व्याकरणामध्ये कुठले प्रश्न विचारण्यात आलेत. आपण जे GMCचा सिलेबस डिकोड केला होता त्या डिकोड केलेल्या सिलेबसमध्ये आपण जे जे मुद्दे सांगितले होते त्यापैकी काहींचा रिफ्लेक्शन तुम्हाला आजच्या पेपरमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि आपण जे जे चॅप्टर एम्फसाईज केले होते, जोर देऊन सांगितले होते, त्या चॅप्टरवरती आज तुम्हाला प्रश्न पाहायला मिळालेले आहेत मित्रांनो. आणि कुठले कुठले प्रश्न आलेले आहेत तर ते आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणावरील आणि सोबत GS, GK, math, reasoning आणि इंग्लिश यावरही कुठले प्रश्न आलेले आहेत आपण तेही पाहूया. तत्पूर्वी जे eSwayam academy आहे ते eSwayam अकॅडमीमध्ये आपलं eSwayam जे ॲप आहे ते ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि आजचे जे काही प्रश्न पडलेले आहेत त्यावरनं उद्याचा पेपर कसा असणार आहे, उद्या कुठले कुठले प्रश्न पडणार आहेत, आपण त्यावरही थोडा एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू की उद्या कुठल्या कुठल्या चॅप्टरवर TCS IBPS जाऊ शकतं एक अंदाजानुसार. चला तर मित्रांनो पाहूया मराठी व्याकरणावरील प्रश्न कुठले कुठले आले होते. तर मित्रांनी अशी काही आमचे काही विद्यार्थी आहेत त्यांनी टाकलेलं आहे आम्हाला की कुठले कुठले प्रश्न आले होते सर आणि त्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं. सो मराठी व्याकरणाचा विचार केला तर मराठी व्याकरणामध्ये <clears throat> समानार्थी विरुद्धार्थी, काय मित्रांनो, समानार्थी आणि विरुद्धार्थी. आपण बोललो होतो की याच्याशिवाय पेपराला पूर्णत्व येतच नाही. समानार्थी आणि विरुद्धार्थी हे तुम्हाला करावीच लागतात मित्रांनो. समानार्थी विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थीवर प्रश्न होते. त्यानंतर पाहिलं समानार्थी विरुद्धार्थी, त्यानंतर एक विशेष चॅप्टर आपण जास्त फोकस केला होता तो आहे वाक्यरचना. काय मित्रांनो, वाक्य रचना, वाक्यरचना. मग वाक्यरचना चॅप्टरमध्ये काय तुम्हाला केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, त्यानंतर विधानार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, साधं वाक्य, असे जे काही वाक्याचे प्रकार आहेत त्या वाक्याच्या प्रकारापैकी आता काय जे विद्यार्थी पेपर द्यायला तर ते विद्यार्थी ॲज it is प्रश्न बाहेर घेऊन येऊ शकत नाहीत, बरोबर आहे, ते सर्वांनाच माहिती आहे जे पेपर देतात त्यांना. तर अंदाजावरनं जर आपण पाहिलं तर मी जे काही वाक्यांचे प्रकार सांगितलेत त्या वाक्याच्या प्रकारापैकीच प्रश्न पडलेले दिसणार आहे तुम्हाला, असे काही त्या बाहेरचे प्रश्न दिसणार नाही तुम्हाला. तर वाक्यरचना हा जो चॅप्टर आहे त्या वाक्यरचनामध्ये वाक्याचे जे प्रकार मी तुम्हाला सांगितलेत त्यावर प्रश्न असणार आहे. जसं की आणखी एकदा सांगतो तुम्हाला, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, त्यानंतर स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, साधं वाक्य, हे जे वाक्याचे प्रकार आहेत, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, केवल वाक्य, हे जे याचे प्रकार आहेत तर त्या प्रकारापैकीच तुम्हाला वाक्यरचनेमध्ये दिसणार आहे. वाक्यरचना हा चॅप्टर पाहितला. त्यानंतर आपण जो <clears throat> दुसरा आहे पाहणार आहेत तर जे नाम जो चॅप्टर आहे, नाम, नाम या नाम चॅप्टरवर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळालेला आहे विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियेनुसार. त्यानंतर पुढे पाहिलं तर शब्दांच्या जाती हा जो चॅप्टर आहे, कुठला मित्रांनो, शब्दांच्या जाती. तर मग शब्दांच्या जातीमध्ये आपण अभ्यासक्रम ज्यावेळेस डिकोड करत होतो त्यावेळेस शब्दांच्या जातीवर मग तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, त्यानंतर क्रियापदाचे प्रकार, कर्म, कर्ता, कर्म यावर प्रश्नांचं स्वरूप आपण पाहिलं होतं. आणि शब्दांच्या जातीवर तुम्हाला आजच्या शिफ्टला जे आहेत ते विशेषण, सर्वनाम, विशेषण आणि सर्वनाम या दोनवर तुम्हाला प्रश्न पडलेले दिसले मित्रांनो. त्यानंतर अलंकार, अलंकार, आता अलंकार हा चॅप्टर आपल्या सिलेबस डिकोड केला त्यावेळेला अलंकार चॅप्टर बोललो होतो आपण की यावर आतापर्यंत तुम्हाला प्रश्न पडलेले दिसले नाहीत अलंकारावर. पण मी हे पण तिथं सांगितलं होतं तुम्हाला की याला आपल्याला डावलून चालणार नाही. अलंकार हा जरी आतापर्यंत त्यांनी विचारलेला नाही तरी पण अलंकारावर प्रश्न इथं फिरलेला आहे. अलंकारावर तुम्हाला उपमा अलंकारावर प्रश्न दिसलेला आहे. कुठला? उपमा अलंकार. उपमासोबत तुम्हाला रूपक अलंकार, उपमा अलंकार, रूपक अलंकार इथं प्रश्न दिसले तुम्हाला. मग अलंकार चॅप्टर तुम्हाला एकदा रिवाईज करावाच लागणार आहे व्यवस्थित. अलंकार चॅप्टरवर त्याचे प्रकार, अलंकार चॅप्टरवर त्यातील फरक, मग अलंकार चॅप्टर त्याच्या जे सबटाईप आहेत त्या सबटाईपवर जास्त घुसण्यापेक्षा वरवर आपण एक पाहिलं जरी अलंकार चॅप्टरला की त्याचे प्रत्येकाचे वैशिष्ट्य काय काय आहेत, त्यामध्ये आतापर्यंत आलेले उदाहरणं कुठली आहेत ते जर पाहिलं, एक ओव्हरलुक केला तर अलंकार चॅप्टरचे प्रश्न आपल्याला सहज सुटतील. अलंकार चॅप्टर पाहिला, त्यानंतर पाहण्याचा विचार केला तर म्हणी आणि काय मित्रांनो, म्हणी.
आणि वाक्प्रचार, म्हणी आणि वाक्प्रचार, म्हणी आणि वाक्प्रचारवर प्रश्न होते. आणि व्याकरणाच्या बाहेर जर जाण्याचा विचार केला, व्याकरणाच्या बाहेर जाण्याचा विचार केला तर व्याकरणाच्या बाहेर तुम्हाला पुस्तकांवर प्रश्न आलेत मित्रांनो. 3 प्रश्न दिसले तुम्हाला पुस्तकांवर. तर पुस्तकांवर जे प्रश्न आलेले आहेत, मग पुस्तकं आतापर्यंत आलेले, असं काही नवीन पुस्तक विचारलेलं नाही आहे, आतापर्यंत आलेले पुस्तकच तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत. सो असं काही इतके काही प्रश्न तुम्हाला मराठी व्याकरणावर आज पडलेले दिसले. चॅप्टरवर खास करून जे धडे महत्त्वाचे आहेत त्या धड्यांवर आपण प्रकाश झोत टाकला आणि यावरनं आपण उद्याची रूपरेषा ठरवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते येणारे प्रश्न हे क्रॅक करणं सोपं जाईल. आणि आजच्याच प्रश्नांची पुनरावृत्ती कधी कधी पाहायलाही मिळते, जे प्रश्न वारंवार रिपीट केले जातात. यावरच धरून आज समजा जर विचारला तर अलंकारावर गेले तर ते एखादा उपमा अलंकार विचारला, उद्या तुम्हाला दुसऱ्या अलंकारावर विचारला प्रश्न पाहायला मिळेल. तर मित्रांनो इंग्लिशमध्ये जर पाहिलं तर टेन्सवर, आर्टिकलवर, वन वर्डवर, टेन्स, आर्टिकल, वन वर्ड, त्यानंतर सिनॉनिम, अँटोनिम, इडियम आणि फ्रेजेस, एवढंच आहे. Subject, verb, agreement. आणि इथं आणखी एक मुलांनी, विद्यार्थ्यांनी काही सांगितलेलं नाही तितकं की जो पॅसेज जो आहे मराठीमध्ये उतारा, उतारा हा TCS IBPS विचारतच. आजच्या याच्यामध्ये उतारा आला का नाही हे आणखी काही स्पष्ट झालेलं नाही आहे. उतारा जर आला असेल तर तो उतारा ही त्याचे 5 मार्क किंवा 3 मार्क जे असतात त्याला, ते आपल्यासाठी महत्त्वाचे येतं. तर उताराही पाहणं गरजेचं आहे तितकाच. उतारावरले प्रश्न सोपे असतील. आता कसं आहे, प्रत्येक विद्यार्थी प्रश्न बाहेर लिहून आणलेल्याची गॅरंटी नसते. काही जणांनी तोंडी सांगितलेले चॅप्टर सर या यावर आलेला आहे, एक तुमच्यापर्यंत ते पोहोचावं यासाठी आपण इथं हा व्हिडिओ बनवला आहे. त्यानंतर पाहिलं तर GSGKमध्ये आता गणिताचा विचार जर केला, नफा तोटा गुणोत्तर प्रमाण, नफा तोटा गुणोत्तर प्रमाण, रेल्वे, सिम्प्लिफिकेशन, श्रृंखला, बरोबर, सिम्प्लिफिकेशन, श्रृंखला, पझल, बिल्डिंगचे जसं पझल दिलेले आहेत, मग बिल्डिंगमध्ये पहिला, दुसरा, तिसरा माळा दिलेला असतो. त्यानंतर ब्लड रिलेशन दिलेलं, फॅमिली रिलेशन, याच्यावर प्रश्न असतो फिक्स. आणि ABCD reasoning आलेली आहे, मग तुम्हाला ABCD रिजनिंगवर प्रश्न दिसतात. त्यानंतर जर तुम्ही GSGKचा विचार केला तर आता GSGK हे वर्स्ट असतं, तिथं तुम्ही काहीच अंदाज लावू शकत नाहीत. करंट बेस बेसिकवर जे प्रश्न पडलेले आहेत, ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्यावर करंट बेस बेसिकवर प्रश्न घुसू शकतात, विचारू शकतात, पण तिथंही तुम्हाला तितका फारसा 1-2 प्रश्नांची आशा करू शकता तुम्ही, जास्त करू शकत नाही. तुम्हाला एकूणच GSGKचा वाचन हे तुमचं अवांतर लागतंच, तिथं तुमचा तितका गाढा अभ्यास लागतो GS GKसाठी. मग GS GKसाठी पालघर जिल्ह्याचं विभाजन विचारले होतं, पालघर जिल्ह्याचं विभाजन विचारलं आहे. जुलै 25मध्ये विदेशात जाऊन जास्तीत रन करून येणारा प्लेअर विचारला आहे. त्यानंतर कलम 51 विचारले, म्हणजे पॉलिटीमध्ये घुसलेत ते. त्यानंतर नागरिकत्वात घुसलेत, म्हणजे पॉलिटीमधले 2-3 प्रश्न तुम्हाला पाहायला मिळलेत. पुढे महाराष्ट्रातल्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांवर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळालेला आहे की महाराष्ट्राबाहेरील नदी कुठली आहे. आणि त्यानंतर कोकणातील जमीनदार पद्धत विचारलेली आहे, खोत पद्धतीवर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर भारताबद्दल जे अमित शहा त्याचा पोल याच्याबद्दल प्रश्न आलेला आहे. हरभऱ्याचं जास्त उत्पन्न यामध्ये दुसरं राज्य कुठलं आहे, <clears throat> Arjun award विचारला आहे. पुढे महाराष्ट्र नागरिक सिटी जो ॲक्ट आहे त्याच्यावर प्रश्न आलेला आहे, म्हणजे करंट बेस बेसिकवर घुसलेत. पेशी भित्तिका सायन्सवर प्रश्न आलेले आहेत. मग अशा प्रकारे जे पेपरचं स्वरूप आहे, मग या स्वरूपावर ना आपण मॅरेथॉन लेक्चर घ्यायला पाहिजे का हे तुम्ही नक्की कळवा आम्हाला. त्यावरनुसार आपण मॅरेथॉन लेक्चर अरेंज करू आणि एक ते 2 तासाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मॅरेथॉन लेक्चरमध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, जे GK जे चॅप्टर आहे ते तुम्हाला फास्टली एकदम कव्हर करून देण्यात येतील आणि तिथं तुम्हाला छोट्या ट्रिक्स सांगण्यात येतील, जिथे तुम्हाला प्रश्नांचं तिथं कसं आहे सुचत नाही आपल्याला काही, पण आपण जर एक ओव्हरलुक करून गेलो, फास्ट रिव्हिजन मॅरेथॉनमध्ये घेऊन गेलो तर नक्कीच त्यापैकी एखादा प्रश्न तुमच्या कामी असू शकतो, तुम्हाला त्या पोस्टपर्यंत घेऊन जाणार शकतो. असं खूपदा होतं विद्यार्थ्यांना की एक फास्ट रिव्हिजन केलं आणि त्या फास्ट रिव्हिजनपैकी प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला दिसलेला आहे. सो मित्रांनो, मॅरेथॉन लेक्चर घ्यायचं का नाही हे नक्कीच कळवा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आले आमचा हा व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओ पाहत आहात तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जय हिंद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.